वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक जिल्ह्यात वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडियातर्फे पोलीस बांधवांना भाऊबीजेच्या सणानिमित्त ओवाळणीचा उपक्रम. नाशिक जिल्ह्यातील भद्रकाली पोलीस ठाणे येथे वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया यांच्या महिला प्रतिनिधी रोजमीन शेख यांनी आमचे महाराष्ट्र राज्य उपसंपादक रमेश गिरी गोसावी तसेच नाशिक जिल्हा उपसंपादक रामचंद्र ताठी यांच्या उपस्थितीत भद्रकाली पोलीस ठाणे येथे भाऊबीजेच्या सणानिमित्त पोलीस कर्मचारी यांना ओवाळणीची भेट देऊन तेथील सर्व कर्मचाऱ्यांना वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया महिला प्रतिनिधी रोजमीन शेख यांनी सर्वांनाच ओवाळून एक पोलिसांमधले भाऊ बहिणीच्या प्रेमाचे असलेले अतूट नाते निभावत सर्वांना नारळ, करधोडा, शाल तसेच मिठाई भरून सर्व कर्मचाऱ्यांमध्ये एक नाते तयार केले. रोजमीन शेख यांनी सांगितले की एपीआय अहिरे सर तसेच पोलीस विक्रांत मगर भाऊ यांचे महिलांसाठी अडचणीच्या ठिकाणी खूप मोठे सहकार्य लाभते आणि आणीबाणीच्या कॉलसाठी तातडीची मदत देऊन तात्काळ मदतीसाठी धावून येतात. तसेच महाजन दादाही खूप मदत करीत असतात. आज आमचे पोलीस बांधव आपल्या सर्वांच्या रक्षणासाठी आपले घरदार तसेच आपला परिवार तसेच सण उत्सव सोडून आपले कर्तव्य बजावत आहेत. म्हणून ही संकल्पना मनात ठेवून हा अनोखा उपक्रम राबविण्यात आला. यावेळी तेथे कार्यरत असलेले पोलीस उपनिरीक्षक प्रताप वहीफळे, एपीआय शिवाजी अहिरे, पोलीस शिपाई विक्रांत मगर, पोलीस अंमलदार विकास ढेरिंगे, पोलीस हवालदार विकास भास्कर कविलकर, पोलीस हवालदार एस पी बाविस्कर, पोलीस विश्वनाथ साबळे तसेच महाजन दादा या सर्वांना रोजमीन शेख यांनी भाऊबीजेची ओवाळणीची भेट देऊन त्यांच्यात भाऊ बहिणीच्या नात्याची ओळख घडवून आणली. शेवटी असेच प्रेम कायम असावे आणि माझ्या भावांना चांगले बळ येवो, त्यांच्या आयुष्यात चांगली उन्नती घडो, चांगले यश लाभो अशा कठोर अंतकरणाने त्यांना मिठाई भरून गोड शुभेच्छा देऊन आशीर्वाद दिलेत. अशा प्रकारे हा आगळा वेगळा उपक्रम राबवून कार्यक्रमाची सांगता झाली. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडियासाठी कॅमेरामॅन रमेश गिरीसह प्रतिनिधी रामचंद्र ताठे, नाशिक.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.